नमस्कार मंडळी, माझं माझं नाव राजेंद्र वाघमारे, राहणार गाव माझं इस्लामपूर, राहणार पंढरपूर, सध्या मुक्काम. मी आंबा व अन्य फळ झाडं यांचे मी छाटणी, फवारणी, पेस्टिंग, प्रोनिंग व शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणे हा माझा मेन हेतू आहे. आणि आंबे जे जे काय आहेत, अन्य कोणत्या वेळी कोणती फवारणी करायची हे सगळं मी याचं शेतकरी बांधवांना आपल्या लागण केल्यापासून ते फळाच्या ह्याच्यापर्यंत स्टेपपर्यंत सर्व झाडांची मी माहिती देतो शेतकऱ्यांना आणि मी स्वतः देखील हे कामं हाती घेऊन करतो.
मित्रांनो, हे राजेंद्र वाघमारे आहेत. हे विविध फळे जे आहेत त्यांची छाटणी, फवारणी व फळ येईपर्यंत ते शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात. त्यांच्या या अनुभवाचा तुम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी फायदा घ्यावा. ते सध्या शेळवे या ठिकाणी आज आलेले असून आमच्या आंब्याच्या बागेची त्यांनी पाहणी केलेली आहे. छाटणीचे वगैरे थोड्या प्रमाणात त्यांनी मार्गदर्शन केलेले आहे. फळांची पाहणी केलेली आहे. ते फवारणी वगैरे कुठली करावीत काय ह्याचे पण ते मार्गदर्शन करतात. शेतकरी मित्रांनो, त्यांच्या या अनुभवाचा तुम्ही लाभ घ्यावा अशी माझ्यातर्फेही तुम्हाला विनंती करण्यात या येत आहे. ते रानात येऊन तुम्हाला ते त्यांची ही सेवा देतात. तरी त्यांचा संपर्क क्रमांक आहे, मोबाईल क्रमांक सांगा.
एक्क्याण्णव शेहेचाळीस
एक्क्याण्णव शेहेचाळीस
सव्वीस अठ्ठ्याण्णव अकरा
सव्वीस अठ्ठ्याण्णव अकरा या मोबाईलवरती संपर्क साधू शकता व त्यांना संपर्क करू शकता.
अन्य काय माहिती असेल तर तुम्हाला देईल.
अन्य काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही या मोबाईलवरती संपर्क करून.
रायगडपर्यंत, कोकण भागापर्यंत आमची कामं चालू आहेत.
धन्यवाद. चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कॉमेंटही करा मित्रांनो, तसेच सपोर्टही करा.